27 ओबीसी चेहरे असताना 27 ओबीसी चेहऱ्यातून तुमचा उदय झालाय असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. लकी आहात तुम्ही उदय धातुंडे साहेब. जी कामं बेकायदेशीर असतील ती आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही आणि त्या कामाला आमचा विरोध राहील. रवींद्र माने साहेब शिवसेनेचे आहेत, विठ्ठलरावजी चोपडे साहेब भारतीय जनता पक्षाचे आहेत, मी शिवशाहू विकास आघाडीचे आहे. हे तिन्हीही सन्माननीय मदनरावजी कारंडे साहेब आणि अशोकरावजी जांभळे साहेबांच्या तालमीत तयार झालेले पट्टे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्ता कोणाची आहे हे तुम्हाला देखील आता लगेच कळणार नाही ते, बरोबर आहे ना अध्यक्ष? भारतरत्न, देशाचे संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं स्थापन झालेल्या या सभागृहामध्ये, या ऐतिहासिक सभागृहामध्ये आज खऱ्या अर्थानं इचलकरंजी शहराचा ऐतिहासिक असा पहिला महापौर, पहिले उपमहापौर निवडण्याची ही प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. त्यासाठी उपस्थित आदरणीय संजय शिंदे साहेब, या ठिकाणी आदरणीय आयुक्त मॅडम, राहुलजी पोटे साहेब आणि ज्यांची बिनविरोध अशी निवड झाली ते इचलकरंजी नगरीचे, मँचेस्टर नगरीचे पहिले महापौर लकी लकी ठरले. 27 ओबीसी चेहरे असताना 27 ओबीसी चेहऱ्यातून तुमचा उदय झालाय असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. लकी आहात तुम्ही उदय धातुंडे साहेब, असे आपले उदय धातुंडे साहेब महापौर. कारण निवडणूक लढल्यानंतर, जनतेच्या दारात गेल्यानंतर, निवडणुकीतलं यश अपयश, त्यानंतर मताची बेरीज आणि नंतर सभागृहात आलेल्या लोकांची संख्या आणि त्यानंतर त्या संख्येचं आकडेमोड हे लय अवघड काम असते अध्यक्ष. आणि यामधून त्यांची निवड झाली. खरं तर एक यंग डॅशिंग असे महापौर आपल्या शहराला या ठिकाणी लाभलेले आहेत. त्यांच्यासोबत दुसरे उपमहापौर आपले, ज्यांचा आज वाढदिवस आहे, असे डाळ्यासाहेब, त्यांची देखील बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. जसं आता सन्माननीय इतर गट नेत्यांनी जांभळे साहेब सांगितलं, तसं कालच आमचे नेते मदनरावजी कारंडे साहेबांना चंद्रकांत दादा पाटील साहेबांचा फोन आला होता, आदरणीय प्रकाश अण्णा आव्हाळे साहेबांचा या ठिकाणी फोन आला होता आणि त्यांनी विनंती केली की अजितदादांच्या बाबतीत जी घटना या ठिकाणी दुःखद घटना महाराष्ट्रामध्ये झालेली आहे, त्या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि इचलकरंजी शहराचा पहिला महापौर आणि उपमहापौर या ठिकाणी निवडायचा आहे आणि यामध्ये आपलं सहकार्य असावं अशी विनंती या ठिकाणी आमच्या शिवशाहू विकास आघाडीच्या सर्वच सन्माननीय नगरसेवकांना या ठिकाणी केली आणि त्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं सतेज उर्फ बंटी पाटील साहेब मदनरावजी कारंडे साहेब, सागरभाऊ चाळके साहेब या सगळ्यांनी काल हा निर्णय घेतला आणि बिनविरोध निवडणूक करायचा या ठिकाणी कालच निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याप्रमाणे सयाजी चव्हाण साहेब आणि आमच्या आदरणीय संगीता आलासे वहिनी यांनी सहकार्य या ठिकाणी या नवनिर्वाचित महापौर उपमहापौरांना या ठिकाणी केलेलं आहे. मला आयुक्त मॅडम एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की पहिली ही सार्वत्रिक निवडणूक आहे आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं आलेले नवीन चेहरे आणि अभ्यासू चेहरे या सभागृहामध्ये आपल्याला बघितल्यानंतर दिसतात. काहीतरी चांगलं काम करून दाखवण्याची प्रत्येकाची उमेद प्रत्येक नगरसेवकांची प्रत्येकाच्या चेहऱ्यावर या ठिकाणी दिसते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं हे सभागृह खऱ्या अर्थानं पवारसाहेब या ठिकाणी आहे. तर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेप्रमाणे, संविधानाप्रमाणे, कायदेशीरपणानं हे सभागृह चालावं अशी आमची या ठिकाणी सर महापौर असू देत, उपमहापौर असू देत, आयुक्त मॅडम असू देत, यांना विनंती आहे. जी कामं या ठिकाणी सरकार चांगली असतील त्याला आमचा शिवशाहू विकास आघाडीचा पाठिंबा निश्चितच राहील, परंतु जी कामं बेकायदेशीर असतील ती आम्ही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही आणि त्या कामाला आमचा विरोध राहील. माझी महापौरांच्या कडे अशी आग्रहाची विनंती आहे की आपल्याला आता वेळ आहे, तुम्ही तरुण आहात, एक तासभर फील्डवर इचलकरंजी शहरभर आपण फिरला तर खूप बरं होईल आणि त्यानंतर मग तुमचं ऑफिसचं काम या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर एक चांगला ताळमेळ या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि इचलकरंजीचा असणारा सगळ्यात ज्वलंत पाणी प्रश्न त्या गोष्टीवर आपण गांभीर्यानं लक्ष घालावं ही या ठिकाणी सगळ्याच नगरसेवकांच्या वतीनं अध्यक्ष मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. कारण आपण एवढ्या सगळ्या लोकांच्यातून लकी ठरलेला आहात, म्हणून तुम्हाला एक काम करून दाखवण्याची संधी, उमेद या निमित्तानं, या सभागृहाच्या निमित्तानं तुम्हाला मिळालेली आहे आणि त्यासाठी तुम्ही पात्र व्हावं अशी आमची या ठिकाणी विनंती आहे. मला जाता जाता आयुक्त मॅडम एवढंच आपल्याला सांगावं असं वाटतं की तुम्हाला का राजकीय इतिहास इचलकरंजी शहराचा माहीत नसतोय, परंतु आता जे तिन्ही गटनेते आमचे निवडलेले आहेत, रवींद्र माने साहेब शिवसेनेचे आहेत, विठ्ठलरावजी चोपडे साहेब भारतीय जनता पक्षाचे आहेत, मी शिवशाहू विकास आघाडीचे आहे. हे तिन्हीही सन्माननीय मदनरावजी कारंडे साहेब आणि अशोकरावजी जांभळे साहेबांच्या तालमीत तयार झालेले पट्टे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्ता कोणाची आहे हे तुम्हाला देखील आता लगेच कळणार नाही ते, बरोबर आहे ना अध्यक्ष? तिन्ही गटनेते या ठिकाणी यांच्या तालमीत तयार झालेले आहेत. म्हणजे आपण चांगल्या कामासाठी निश्चितच या ठिकाणी शिवाजीराव पाटील साहेब आहेत, जांभळे साहेब आहेत, सिनियर आमचे सगळ्यात तानाजी पवार साहेब आणि रवी राजपुते साहेब हे सिनियर आहेत. नवीन आमच्या लोकांच्याकडून पवार साहेब विरोधी पक्षाचं काम करत असताना जरी आमच्याकडनं काय एखादी गोष्ट चुकली तर आम्हाला तुम्ही समजून सांगण्याचा हक्क तुम्हाला आहे, ते देखील या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. अतिशय चांगलं काम या ठिकाणी उदयरावजी धातुंडे साहेब आणि अनिलजी डाळ्या साहेब यांच्या माध्यमातून या शहरामध्ये व्हावं. आज सुरुवात आहे, चांगलंच बोललं पाहिजे. बाकीचं बोलायसाठी आपल्याला आता निश्चित सभागृह आहे, सभागृहातले विषय आहे, सभागृहातल्या प्रश्नावर आम्ही या ठिकाणी आमची शिवशाहू विकास आघाडी असून दे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असून दे, आम्ही निश्चितच एक प्रभावी भूमिका मांडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुमच्या नवनिर्वाचित महापौर, उपमहापौर, आयुक्त मॅडम, शिंदे साहेब, आमचे नगर सचिव राहुल पोटे साहेब, सगळे प्रशासन आणि या सभागृहाचे कामकाज केलेले नितेशजी पाटणी असतील आणि सदाशिव मलाबादी आपले कॉम्रेड, त्यांचे जावाई, त्यांनी इंटेरियरचं काम त्यांनी केलेलं आहे. मलाबादी साहेबांच्या जावे बापू आहेत कोल्हापूरचे. पत्रकारांनी त्याची नोंद घेतलाय काय? नोंद घ्यावी, कारण चांगला माणूस आहे. असे म्हणजे एक नोंद आली तर भविष्यात आणि चांगले कामं त्यांना मिळतील. या ठिकाणी चांगलं ऐतिहासिक सभागृह आयुक्त मॅडम तुमच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसार या ठिकाणी झालेलं आहे. जाग्यावर बसल्यानंतर त्याचा अनुभव आम्हाला या लागलाय. असंच चांगल्या कामासाठी आमचं तुम्हाला सहकार्य 100% राहील. नूतन महापौर, उपमहापौरांचं मनापासून खूप खूप शुभेच्छा. चांगलं काम तुमच्या हातनं या इचलकरंजी शहर व परिसरासाठी व्हावं ही या ठिकाणी परमेश्वराकडे मी प्रार्थना करतो. आणि जे नवीन पहिल्यांदा महापालिकेचे नगरसेवक जे झालेले आहेत त्या सगळ्यांना देखील या ठिकाणी चांगलं कार्य तुमच्या हातनं व्हावं या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.